आता मला तर कोण ट्रेडिंग शिकवायला कोण नव्हतंच. सो दोन हजार तीन पासून दोन हजार अकरापर्यंत लिटरली मित्रांनो एक म्हणू शकता की आठ वर्ष, ऑलराईट, मला वॉचलिस्ट क्रिएशन नावाचा प्रकार माहितीच नव्हता. ओके, पोर्टफोलिओ एक दिसायचा, पोर्टफोलिओ आम्ही मनी कंट्रोलमध्ये त्या जमान्यामध्ये बनवायचो. ओके, पण वॉचलिस्ट काय असते, वॉचलिस्ट क्रिएशनचं महत्त्व काय आहे, त्याच्यामुळे आपण कसा छानपैकी आपल्या प्रॉफिटेबिलिटी वाढू शकते, हे काही महत्त्वाच्या गोष्टी मला तुम्हाला एक्सप्लेन करायच्या या व्हिडिओमध्ये. मेनली जर पॉईंट जर बोलायला गेलो तर या व्हिडिओमध्ये वॉचलिस्ट क्रिएशन का गरजेचं आहे पहिलं महत्त्व, नंतर टाईप्स ऑफ वॉचलिस्ट काय असतात, तिसरं म्हणजे क्युरेटेड वॉचलिस्ट मधले सब टाईप्स काय असू शकतात, नंतर वॉचलिस्टचं मेंटेनन्स का करणं गरजेचं आणि कसं करायचं, आणि finally watchlist for final decision making personally मी कसा यूज करतो हे तुम्हाला मी व्हिडिओमध्ये एक्सप्लेन करणार आहे. मे बी व्हिडिओ लांब चालूही शकतो, पण जरा एज्युकेशनवाला व्हिडिओ असल्यामुळे सगळं नीटपणे शिकवणं गरजेचं आहे. सो एंड पण व्हिडिओ जरूर बघा. मित्रांनो, पहिले त्याआधी माझं इंट्रोडक्शन करून देतो. जय जय महाराष्ट्र मित्रांनो, मी आहे महेश पाटील, शेअर मार्केटमधला एक ट्रेडर आणि इन्व्हेस्टर. जर तुम्हाला शेअर मार्केट माझ्याकडे शिकायचं असेल तर व्हिडिओ डिस्क्रिप्शन सेक्शनमध्ये लिंक दिलेलं आहे. लिंकवर क्लिक करून तुमचं नाव, मोबाईल नंबर, ईमेल ॲड्रेस हे तिन्ही गोष्टी व्हॉट्सअपवर पाठवा. चोवीस तास वेळ तुम्ही रिप्लाय करतील. ऑफर काय दिली ती पण नीट डिस्क्रिप्शन वाचून घ्या, नंतर या लिंकवरती क्लिक करून जॉईन करा. या बॅचेसमध्ये दर पंधरा दिवसाला सुरू होतात. स्कॅम अलर्ट पण एक देऊ इच्छितो पटकन. माझे कसल्याही प्रकारचे पेड कोर्सेस तरी सध्या नाही आहे. मी कसल्याही प्रकारचे paid tips, advice, portfolio management service, even free for for that matter tips, advice, portfolio management services मी कसल्याही प्रकारच्या गोष्टी मी देत नाही. जर माझा फोटो बघून किंवा माझ्या नावाने जर तुम्ही कोणाला पैसे देत असाल किंवा तसले काही टाईप टाईप ऑफ ग्रुप जर तुम्ही जॉईन करत असाल तर लक्षात ठेवा, तो मी नव्हेच, तुमच्याबरोबर एक कोणतरी स्कॅम करतोय. तर चला व्हिडिओची सुरुवात करूया. सो मित्रांनो, वॉचलिस्टचं महत्त्व काय आहे ते आपण पहिलं समजून घेऊया. तुम्ही जरी लक्षात ठेवा, जरी वॉचलिस्ट क्रिएट जरी करत असाल तरी नीटपणे समजून घ्या त्याचं महत्त्व काय आहे, कारण लोक बऱ्याचशा गोष्टी करत असतात पण त्यामागचं महत्त्व लोकांना कळत नाही. पहिलं तर आजच्या तारखेला राईट शेअर मार्केटमध्ये जवळजवळ एक सहा हजार स्टॉक्स आहेत. ओके, सहा हजार मधले अप्रॉक्सिमेटली आपण म्हणू शकतो एक चार एक हजार स्टॉक्स चांगले एकदम व्हॉल्यूमनी ट्रेड होतात. ओके, आता चार हजार स्टॉक्सचा ट्रॅक करणं डिफिकल्टच आहे, पण जर त्या स्टॉक्सना जर व्यवस्थितपणे आपण अरेंज केलं तर ते ट्रॅक होऊ शकतात. आता Simple मी तुम्हाला दोन उदाहरणं सांगतो. लेट्स जर जेव्हा पण मी एका केमिस्टच्या दुकानात जातो, ओके, केमिस्टला जे पण औषधं सांगा तो पटकन थर्टी सेकंडमध्ये आणून देतो. का? कारण त्यांनी त्याप्रमाणे त्याचा दुकानात जे त्यांनी कप्पे कप्पे क्रिएट केलेले असतात ते परफेक्टली त्यांनी कॅटेगराईज केलेले असतात, ते कुठलं औषध कुठल्या कप्प्यावरती आहे, डोळे बंद करून पण तो असा हात लावून ते औषध काढू शकतो. सो ते अरेंजमेंट त्यांनी एवढं हजारो औषधांची अरेंजमेंट या दुकानामध्ये त्याप्रमाणे त्यांनी केलेली आहे. ओके, सिमिलरली जर तुम्ही अजून एक गोष्ट बघाल, आपल्या ब्रेन रिलेटेड तुम्हाला एक गोष्ट सांगतो. जसं इन this केस माझा व्हॉट्सॲप नंबर मी बोलताना कसं बोलतो, seventy seven one hundred four hundred five two हा माझा आपला वेबिनार सिरीजचा WhatsApp number आहे. त्याच्यावर तुम्ही WhatsApp केलं माझी टीम तुम्हाला भेटेल. ओके, मी बोलताना असं का बोलतो किंवा तो आपण जे पण आपला मोबाईल नंबर बोलताना असं का बोलतो, कारण आपली जी ब्रेनची मेमरी पण जी आहे ना मित्रांनो, ही मोठ्या नंबर्सला छोट्या छोट्या बॉक्सेसमध्ये ती ब्रेकडाऊन करून त्याला काय म्हणतात ते स्टोअर करायचा प्रयत्न करते. तुमचा बँक अकाउंट नंबर पण बघा, जेवढे पण मोठे दहा दहा डिजिटचे नंबर्स आहे ना, आपण असे लक्षात ठेवतो. सेम थिंग वॉचलिस्टचं पण आहे. जर आपण आपल्या चार हजार स्टॉक्सला जर आपल्याला कॅटेगराईज करून नीटपणे जर करायचं असेल तर त्यांना अरेंज करणं गरजेचं आहे. ओके, अरेंज केल्यावरती फर्दर त्याच्यामध्ये फिल्ट्रेशन करणं गरजेचं आहे. म्हणजे इव्हन तुमच्या झोपेत पण डोळे बंद करून तुम्हाला माहिती आहे की तो ठराविक स्टॉक जो त्या सेगमेंटमधला आहे त्याचा सध्या चार्ट कसा चालू आहे, जर तुम्ही रेग्युलर स्कॅनिंग करत असाल तर. सो हे शक्य होतं कधी, जेव्हा आपण वॉचलिस्ट क्रिएशन करतो. म्हणजे तुमच्या मार्केटमधले सगळे चार्ट्स तोंडपाठ, जसे आपले लहानपणी आपले केमिकल फॉर्म्युला तोंडपाठ असायचे दहावीमध्ये आणि etcetera. Okay, same kind of गोष्टी इकडे आपल्याला वॉचलिस्ट क्रिएशनमुळे तो फायदा होतो. सो त्यामुळे वॉचलिस्ट क्रिएशन करणं गरजेचं आहे, जेण्यामुळे आपल्याला फोकस सगळ्या मोस्ट ऑफ the स्टॉक्सचे चार्ट तोंडपाठ राहतील आणि आपल्याला पटकन कुठले चार्ट जर रिट्राईव्ह करायचं असेल आपल्याला माहिती आहे एक्झॅक्टली तो चार्ट कुठे प्रेझेंट आहे, कुठल्या वॉचलिस्टमध्ये. ओके, आता ह्याच्यामध्ये वॉचलिस्टचे टाईप्स काय आहेत मित्रांनो? वॉचलिस्टमध्ये बाय डिफॉल्ट दोन टाईप्स असतात, एक तर डिफॉल्ट आणि एक जे तुम्ही क्रिएट करणार ते क्युरेटेड वॉचलिस्ट. डिफॉल्ट म्हणजे काय, जर काही काही ब्रोकर्स निफ्टी फिफ्टीचे टॉप वॉचलिस्ट एक रेडीमेड अवेलेबल असते. ओके, दुसरी म्हणजे जे पण सेक्टर बेस्ड वॉचलिस्ट असतात, म्हणजे बँक निफ्टीची वॉचलिस्ट म्हणा किंवा फिन निफ्टीची वॉचलिस्ट म्हणा किंवा एफ एम सीची वॉचलिस्ट म्हणा, हे रेडीमेड असतात. So Nifty top hundred, Nifty five hundred ह्याचे वॉचलिस्ट बरेचसे ब्रोकर्स रेडीमेड आपल्याला प्रोव्हाइड करतात. सो बाय डिफॉल्ट एक डिफॉल्ट वॉचलिस्ट नावाचा प्रकार असतो, जिकडे तुम्हाला वॉचलिस्ट क्रिएट करायची गरज नाही, ती ऑलरेडी क्रिएटेड असते. दुसरी असते म्हणजे क्युरेटेड वॉचलिस्ट, जे आपण फिजिकली ते जाऊन आपण क्रिएट करतो ह्याच्यामध्ये. आता वॉचलिस्ट क्रिएट करण्यासाठी आपल्याकडे ऑप्शन्स काय काय, एक तर तुमच्याकडे तुमचं ब्रोकरचं अकाउंट, ओके, जसं आपल्या ब्रोकरमध्ये नॉर्मली पाच ते सात असतातच आणि प्रत्येक वॉचलिस्टमध्ये जवळजवळ शंभर स्टॉक्स आपण ॲड करू शकतो. सो जवळजवळ सातशे स्टॉक्स तरी एका आपल्या वॉचलिस्टवरती म्हणजे एका ब्रोकरच्या अकाउंटमध्ये आपण ॲड करू शकतो. हे एक ऑप्शन आहे. सेकंड म्हणजे जरा पेड व्हर्जनमध्ये जर कोण जात असाल तर हा हे एक सॉफ्टवेअर आहे ट्रेडिंग व्ह्यू नावाचं, जिकडे आपण सगळे स्टॉक वॉचलिस्टमध्ये आपण नीटपणे अरेंज करू शकतो. ओके, मी माझ्या अरेंजमेंट तुम्हाला दाखवतोच, पण ह्या काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत लक्षात ठेवा. हे दोन सॉफ्टवेअर्स, एक तर ब्रोकर किंवा तुम्ही पेड सॉफ्टवेअर्स किंवा इतरही असे सॉफ्टवेअर्स आहेत ते वापरू शकतो, पण नॉर्मली मी ब्रोकर आणि आपल्या ट्रेडिंग व्ह्यूचा आपला वापर मी करतो रेग्युलर बेसिसवरती. ओके, सो Defined, pre defined watch list आणि क्युरेटेड वॉच लिस्ट. आता क्युरेटेड वॉच लिस्टमध्ये आपण काय काय करू शकतो ते मी तुम्हाला दाखवतो. इन my केस मी काय केलं क्युरेटेड वॉच लिस्टमध्ये, पहिलं तर मी माझे वॉचलिस्ट जे आहेत ते मेनली मार्केट कॅपच्या हिशोबाने मी केलेले आहे created watchlist. Okay, zero to thousand करोडच्या कंपनीचे जवळजवळ सातशे वीस स्टॉक्स आहे माझ्याकडे त्या वॉचलिस्टमध्ये. एक हजार ते दहा हजार करोडचे सातशे स्टॉक्स आहेत माझ्या वॉचलिस्टमध्ये. पाच हजार पाच लाख कोटीच्या वरचे जे आहेत जे स्टॉक्स दहा आहेत अप्रॉक्सिमेटली, दहा हजार कोटीच्या वरती आहेत ते फोर फोर्टी सिक्स स्टॉक्स आहेत. बँकचे स्टॉक्सची वॉचलिस्ट आहे. ओके, बीज कुठल्या कुठल्या अवेलेबल आहेत, ओके, मार्केटमधले बीज कुठल्या कुठल्या अवेलेबल आहेत त्याची वॉचलिस्ट मी क्रिएट केलेली आहे. नंतर आपण बघायला गेलो की बी एस सी मधले, कारण काही लक्षात ठेवा काही स्टॉक्स एन एस सीवरती लिस्टेड नाही आहे. सो जे purely B S C listed stocks आहेत जे शंभर कोटीपेक्षा लेस मार्केट कॅपचे आहेत ते जवळजवळ नऊशे पन्नास एक स्टॉक्स आहेत. बी एस सीचे ग्रेटर दॅन हंड्रेडवाले हंड्रेड क्रोडच्या पेक्षा मार्केट कॅपचे हे स्टॉक्स आहेत. काही एक मी काही पॅरामीटर्स लावून मी अशी कंपाऊंडरची एक वॉचलिस्ट बनवली ज्यांचे लाईक सेल्स आणि प्रॉफिट कन्सिस्टंटली दहा टक्क्यांनी वाढतात. ओके, स्क्रीनरचा वापर करून तिकडनं असं डेटा पुल करून इकडे त्याच्यामध्ये फीड केलेला आहे. ओके, सो ते पाचशे एक स्टॉक्स आहेत. सो एफ एन ओची एक वॉचलिस्ट आहे, नंतर गोदरेजच्या स्टॉक्सची वॉचलिस्ट आहे. असे बरेचसे काय काय वॉचलिस्ट मी क्रिएट करून ठेवलेले आहेत ज्याचा मी वापर एक्झाम्पल टाटाच्या स्टॉक्सची वॉचलिस्ट, रेल्वेच्या स्टॉक्सची वॉचलिस्ट असे क्रिएट करून ठेवलेले आहेत. सो तुम्ही इन this केस एकतर मार्केट कॅपच्या हिशोबाने तुम्ही क्रिएट करू शकता किंवा फॉर that matter सेक्टरच्या हिशोबाने पण तुम्ही स्वतःची वॉचलिस्ट क्रिएट करू शकता किंवा तुमच्या पर्सनलाइज काही वॉचलिस्ट तुम्हाला वाटतं की काही ठराविक शेअरचे मोनोपली आहेत त्याच्यावरती मला फोकस करायचं आहे, एम एन सी आहेत, एम एन सीचे मला फोकस करायचे आहे, ओके, सेक्टर बेस आहे, सेक्टरवाले करायचे आहेत फोकस, किंवा एका प्रमोटरच्या नावाने जर करायचे असेल तर प्रमोटरचे जे पण जेवढे पण स्टॉक्स आहेत तर इन this केस टाटाचे सगळे स्टॉक्स मी ते ॲड केलेले आहेत. ओके, हे सगळे अशा प्रकारे तुम्ही वॉचलिस्ट तुम्ही क्रिएट करू शकता. ओके, सो तीन चार प्रकार आहे तुम्हाला स्वतःच्या हिशोबाने तुम्हाला जी वॉचलिस्ट क्रिएट करायची असेल तर मी म्हणेन नॉर्मली ह्या तीन चार एक market cap, promoter wise, sector wise ह्या तरी तुम्ही वॉचलिस्ट तुम्ही क्रिएट करू शकता. आणि एक पर्सनलाइज वॉचलिस्ट तुम्हाला जी आवडते की बाबा हा यामध्ये माझी एकदम फेवरेट स्टॉक जे आहेत त्याची वॉचलिस्ट तुम्ही क्रिएट करू शकता. ओके, सो अशा प्रकारे हे वेगवेगळ्या टाईपचे क्युरेटेड वॉचलिस्ट आपण क्रिएट करू शकतो. आता हे एकदा क्रिएट केल्यावरती मित्रांनो काही वॉचलिस्टसाठी आपल्याला मेंटेनन्स पण रेग्युलरली लागतो. लोकांना वाटतं की एकदा वॉचलिस्ट क्रिएट केलं की काम झालं, असं नाही आहे. Let's say एक स्ट्रॅटेजी आहे, ऑलराईट. जसं मी जर तुम्ही माझं चॅनल बघत असाल त्यांना हे ही परफेक्टली तुम्हाला कळेलच. ज्यांना तुम्ही चॅनल जर पहिल्यांदा जरी बघत असाल वेबिनार सिरीज जॉईन करून घ्या, सगळं तुम्हाला कळून जाईल. Let's say एक सेटअप आहे, मी जर तुम्हाला सांगतोय की त्या सेटअपमध्ये जेव्हा पण पहिल्यांदा स्पाईक होतो, स्पाईक झाल्यावरती जरा मार्केट कन्सॉलिडेशन होतं, दुसऱ्यांदा स्पाईक होतो, दुसऱ्यांदा कन्सॉलिडेशन होतं, तर या दुसऱ्या कन्सॉलिडेशनमध्ये आपण जेव्हा पण हा आपण चॅनल पट्टीचा आणि जेव्हा ब्रेकआउट होईल तेव्हा बाय करायचं का? कारण ह्याच्यामध्ये दिसतोय की पॅटर्न रिपीटेबिलिटी येतोय.
इकडे पॅटर्न रिपीट झालाय, इकडे पॅटर्न रिपीट झालाय. सो रिपीट पॅटर्न असल्यामुळे व्हेरी लाईकली इकडचा पण ट्रेड एक छानपैकी similar kind of percentage gain दाखवेल हे दर्शवतो. ओके, पण मी हेही म्हणतो नंतर फ्युचर स्ट्रॅटेजीमध्ये जाऊन की हा आता इकडे समजा ह्या ट्रेडमध्ये प्रॉफिट झाला, परत तो कन्सॉलिडेशनमध्ये गेला, आता इकडनं त्याचे वर जाण्याचे चान्सेस थोडे कमी होतात. समजा इकडनं पण गेला, इकडे गेल्यावरती व्हेरी लाईकली इकडनं जाण्याचे चान्सेस कमीच आहे ना, मे बी इकडे खाली येईल. सो इकडे तो पॅटर्न ब्रेक करतो. सो अशा वेळी जेव्हा हा स्टॉक जेव्हा पॅटर्न ब्रेक करतो तेव्हा हा स्टॉक त्या step up watchlist, so in this case मी म्हणेन एक स्टेप अप वॉचलिस्ट किंवा काहीतरी नाव देईन किंवा रिपीट पॅटर्न वॉचलिस्ट, ते रिपीट पॅटर्न वॉचलिस्टचा आता त्या स्टॉक त्यांनी पॅटर्न तोडलेला आहे, खराब झालेला आहे, तिकडनं मला डिलीट करून त्याला बाहेर काढणं गरजेचं आहे. सो त्यामुळे जर तुमचे असे काही स्ट्रॅटेजी स्पेसिफिक जर तुम्ही वॉचलिस्ट क्रिएट करत असाल, ओके, मी क्युरेटेड वॉचलिस्टमध्ये स्पेसिफिकली मार्केट कॅप आणि सेक्टर आणि याच्यामध्ये त्यामध्ये काही चेंजेस येणार नाही, पण तुम्ही तुम्ही जे पर्सनलाइज वॉचलिस्ट क्रिएट करणार, स्ट्रॅटेजी बेस्ड वॉचलिस्ट क्रिएट करणार, त्याच्यामध्ये तुमच्या वॉचलिस्टला मे बी ॲटलिस्ट एक वीकली लेवलवरती आठवड्यातून एकदा तरी त्याला मेंटेनन्स देणं गरजेचं आहे. जे स्टॉक्स या पॅटर्नमध्ये बसतात आहेत त्यांना ॲड करायचं, जे स्टॉक्स पॅटर्नमध्ये बसत नाही त्यांना डिलीट करायचं. सो ॲडिशन डिलिशन पण तुम्हाला तुमच्या वॉचलिस्टवरती कंटिन्युअस बेसिसवरती ॲटलिस्ट वीकली बेसिसवरती तो एफर्ट टाकणं गरजेचं आहे. ओके, सो याला म्हणतो आपण वॉचलिस्ट मेंटेनन्स. आता फायनली हे सगळं झाल्यावरती मित्रांनो watchlist for final decision making कशी असते. ओके, आता इन my case me trading व्ह्यूचा mainly पहिला वापर करतो. ओके, पण हे सेम गोष्टी तुम्ही इव्हन तुमच्या लोकल ब्रोकरच्या लेवलवरती पण तुम्ही तुम्ही करू शकता, काय मोठी गोष्ट नाही आहे इकडे, म्हणजे ठराविक अशा याच्यामध्ये. तर मी काय करतो की let's say आता मला जर वाटतंय की कुठला स्टॉक, ओके, इथे इथे परत जातो, कुठला स्टॉक मला वाटतोय की मला शॉर्टलिस्ट करायचा असेल तर मी त्या शॉर्टलिस्ट स्टॉकच्या समोर एक फ्लॅग लावतो, ऑरेंज फ्लॅग लावणार की बाबा चला बाबा या सगळ्या स्टॉक्समधला हा ऑलमोस्ट नियर ब्रेकआउट आलेला आहे किंवा एका सपोर्ट लेवलला येतोय, तर त्याच्यामध्ये मी ते ऑरेंज लावणार. ओके, नंतर मला वाटतंय की बाबा हा ह्या ह्याच्यामध्ये म्हणजे ग्रीनमध्ये जे आहेत माझे जे सध्या मी बाय केलेले माझे पोर्टफोलिओ स्टॉक्स आहेत त्याच्यावरती लावणार, कारण त्याच्यामध्ये पण मला रेग्युलर चेक करायला लागेल की टार्गेट आलाय की नाही किंवा करंट स्टॉक सेटअप दिसतोय की नाही. तो अशाकडे मी साईडला ते फ्लॅग्स पण लावत जाऊ शकतो. ऑलराईट, आणि फर्दर that matter मी म्हणेन की बा दुसरे म्हणेन की बाबा हा जो फ्लॅग जो मी यूज करतोय, मी म्हणेन की बाबा जर एक स्मॉल कॅप स्टॉक जो पाच हजार कोटीच्या पेक्षा खाली मार्केट कॅप आहे तो स्टॉक जर माझ्या वॉचलिस्टवरती ठेवायचा असेल तर तो तो पर्टिक्युलर फ्लॅग लावतो. सो अशा प्रकारे हे फ्लॅग्स पण तुम्ही ॲडिशनली यूज करू शकता तुम्हाला डिफाईन करण्यासाठी. जर तुमचे स्पेसिफिक मार्केट कॅप वाईज किंवा तुमचे स्ट्रॅटेजी वाईज जे स्टॉक नियर आलेले आहेत बायला किंवा जे तुम्ही बाय केलेले आहेत किंवा तुम्ही बाय करून सेल केलेले फॉर that matter काही स्टॉक्स आहेत त्याच्यामधले पण तुम्हाला परत जर बाय करायचे असेल ते फ्लॅगिंग तुम्ही करत राहू शकता. ओके, मग ती फ्लॅग बेस वॉचलिस्ट डायरेक्टली जाऊन तुम्ही ओपन करू शकता. इन this case example हे रेड वॉचलिस्टमध्ये काय नाही आहे, पण असे मी स्टॉक्स तिकडे टाकू शकतो. ओके, पण अदर वेजमध्ये काय करायचं, समजा तुम्ही हा पेड सॉफ्टवेअर जर तुम्ही वापरत नसाल, in this case in this case मी ते काय करणार, मी म्हणणार की बाबा हे माझे पहिले तीन चार कॉलम हे सगळे रॉ वॉचलिस्टचे असणार आहे, ह्याच्यामध्ये मी काय करणार नाही आहे. ओके, मे बी तीन नंबर वॉचलिस्टमध्ये मी शॉर्ट लिस्टेड माझे स्टॉक्स मी याच्यामध्ये ॲड करेन. ओके, सो आता याच्यामध्ये ह्या तीन नंबर वॉचलिस्टमध्ये ॲक्च्युली जर बघायला गेलं तुम्ही प्युअरली मी नुसते बीजच ठेवलेले आहेत, सगळे मार्केटचे बीज ठेवलेले आहेत. पण समजा मला माझे काही ठराविक स्टॉक्स आहेत ते मला बोलायचे की बाबा हा नियर ब्रेकआउट आलेला आहे, माझे एंड ऑफ the day स्कॅनमध्ये near breakout येऊ शकतो, तर मी संध्याकाळी सव्वा तीन ते साडेतीनमध्ये फक्त ही ठराविक तीन नंबरची वॉचलिस्ट स्कॅन करणार की बाबा, कारण माझ्याकडे शेवटी मी ऑफिसला पण मी जात असणार, ऑफिसमधनं मी आल्या म्हणजे ऑफिस ड्युरिंग ऑफिसमध्ये मला फक्त ते ठराविक सेट ऑफ स्टॉक्सच बघायचे आहे, चार पाच स्टॉक्सच बघायचे असेल तर त्या ठराविक वॉचलिस्टमध्ये मी ॲड करू शकतो. Okay, so in other word जर बघायला गेलो तर आपली हा ही टोटल एक फनलिंग काइंड ऑफ सिस्टम आहे. ऑलराईट, फनलिंग टाईप ऑफ सिस्टम आहे जिकडे तुम्ही पहिले तुमचे मेजर पहिले तर डिफाईन्ड वॉचलिस्ट तुम्ही क्रिएट करायचे. ऑलराईट, डिफाईन्ड वॉचलिस्टचा फनल नंबर वनचा आहे ना, त्यामध्ये क्रिएट करणार. त्याच्यानंतर फनल खाली जाणार, त्याच्यामध्ये तुम्ही परत त्याच्यामध्ये शॉर्टलिस्ट करणार की बाबा या स्टॉक्समध्ये ऑलमोस्ट मला वाटतं की ट्रेडिंग बनण्याचे चान्सेस खूप आहेत. ओके, जे तुम्ही नॉर्मली परत त्या वॉचलिस्टला रिसायकल पण करत राहणार कंटिन्युअस बेसिसवरती. आणि नंतर फायनली <clears throat> फायनल वॉचलिस्ट असणार ज्याच्यामध्ये तुम्ही ॲक्च्युली जाऊन या स्टॉक्समध्ये मला उद्या जाऊन ट्रेड मारायचं आहे म्हणजे मारायचं आहे, तो तो परत ठेवणार. ओके, कारण कधी कधी काय होतं म्हणजे वॉचलिस्ट आपण क्रिएट करतो, पण जेव्हा let's example आता इन my केस बजेटच्या दिवशी, ओके बजेट बजेट नाही सॉरी इलेक्शनच्या दिवशी मी बारा वाजून एकेचाळीस मिनिटं, ओके मला टाईम पण एक्झॅक्ट माहिती आहे, जेव्हा निफ्टी ऑलमोस्ट एकवीस चारशेला हिट झालेला होता, माझा बाय अलर्टचा ट्रिगर आलेला होता, तर मी ते मार्केट जर क्रॅश झाला तर कुठले मला स्टॉक्स बाय करायचे ते माझे ह्या तीन नंबर वॉचलिस्टमध्ये सगळे एक दोन तीन चार पाच आपण जे पण होते दनादन दनादन लिहिलेले होते आणि दनादन दनादन त्याच्यामध्ये बाईंग फटाफट एक पंधरा ते वीस मिनिटामध्ये सगळे स्टॉक्सची माझी बाईंग कंप्लीट झालेली होती. आणि ऑलमोस्ट त्या इंट्राडेमध्ये मध्ये रिव्हर्सल येऊन माझा ऑलमोस्ट वाटतं मोस्ट ऑफ the स्टॉकमध्ये seven to eight to ten percent पण चाललेली होती इंट्राडेमध्येच, आणि नेक्स्ट सेशनमध्ये एनिवेज हायर प्राइसेसला मी थोडे विकलेले होते. ओके, सो पॉईंट काय सांगतो, ते मला का करता आलं, कारण माझा हे फनलिंग सिस्टम जी आहे ही एक डिफाईन्ड आपली प्री डिफाईन्ड वॉचलिस्ट प्लस आपले जे पण माझे वॉचलिस्ट आहेत ते मी क्रिएट केलेले आहेत. ओके, त्याच्यामधनं काही वॉचलिस्टमध्ये स्टॉक्स मी ते शॉर्टलिस्ट केलेले आहेत. ओके, ग्रीन ऑरेंज हे तुम्हाला सांगितलेले होते. आणि फायनली मी त्याच्यामधले जर मार्केट पडलं किंवा मार्केटमध्ये मला ॲक्शन जे उद्या घ्यायची आहे ते वॉचलिस्टची एक स्पेशलाइज वॉचलिस्ट क्रिएट केलेली होती, फोकस वॉचलिस्ट ज्याला आपण म्हणू शकतो, आणि त्याच्यावरती मी फोकस करून म्हणजे जेव्हा नंबर मला करायचे होते तेव्हा मी ट्रेड्स टाकायला सुरू केले. ओके, सो अशा प्रकारे मित्रांनो जर हे तुम्ही प्रॉपर हे फनलिंग सिस्टम तुमच्या साईडला केलं तर तुमची डिसिजन मेकिंग प्रोसेस इझी होणार, तुम्ही मार्केटमध्ये पॅरलाइज नाही होणार. कारण बरेचदा होतं ना की मार्केट ओपन झालंय पण मला बाय करायचं आहे की काय करू की नाही करू, त्यामध्ये स्टॉक तो अजून दोन तीन टक्के चालतो.
रात्रीचा रिसर्च केला, फायनलाइज केले की हे मला तीन स्टॉक्स, दोन स्टॉक मला उद्या सकाळी जाऊन बाय करायचे आहेत, तर त्या ठराविक वॉचलिस्टमध्ये टाकायचं, डोळे बंद करून फक्त प्री ओपन किंवा सव्वा दोनला धनाधन धनाधन बाय बनायला सुरू करायचे, कारण आपला जो प्लॅन असतो त्याला आपल्याला त्याप्रमाणे एक्झिक्यूट करायचा आहे. पण ते कधी होणार? जेव्हा तुमची वॉचलिस्ट क्रिएशन असेल तेव्हा. ओके, सो मित्रांनो अशा प्रकारे हे सगळे काही महत्त्वाचे पाच स्टेप्स आहेत. परत जर तुम्हाला काही कन्फ्युजन असेल तर व्हिडिओ हा परत एकदा बघा. ओके, एनिवे सगळ्या गोष्टी या डिटेलमध्ये आपल्या वेबिनार सिरीजमध्ये पण शिकवले गेलेल्या आहेत. ऑलराईट, पण कृपया करून वॉचलिस्ट क्रिएशन, वॉचलिस्टचं मॅनेजमेंट, मेंटेनन्स आणि फायनल एक्झिक्युशन नीट करा, तरच तुम्हाला ते स्टॉक्स तुमच्या आवडीचे भेटणार नाही. तर रँडमली इकडनं तिकडनं तुम्हाला स्टॉक्स कुठलेही भेटणार नाही, तुमच्या डोळ्यासमोर मार्केट पळत राहील आणि तुम्हाला कळणार पण नाही की मी करू तर काय करू, आणि भेटतील ते स्टॉक्स मग हायर प्राइजेसला भेटतील, मग त्याचा काही उपयोग नाही. ऑलराईट, जाता जाता परत काही महत्त्वाचे कमेंट्स आलेले आहेत ते पण जरा बघून घेऊया. ओके, पण वॉचलिस्ट रिलेटेड कोणाला काही कमेंट्स असेल डेफिनेटली कमेंट सेक्शनमध्ये जरूर टाका, तुमची उत्तरं द्यायचा मी प्रयत्न करेनच. सो कन्हैया जी म्हणतात की दादा कॅन्डलसाठी कोणते बुक रीड करू? रिसेंटली संडेला तुमचे वेबिनार बॅच जॉईन केलेली आहे, फर्स्ट लेक्चर आज रात्री बघेन. ओके, परत वेबिनार सिरीज जे पण जॉईन केलं आहे लिंक डिस्क्रिप्शनमध्ये चेकआउट करून घ्या ज्यांना पण जॉईन करायचं असेल तर. सो कॅन्डल बुक रीड करायची गरज नाही आहे. ओके कन्हैया, जर तुम्ही आपली वेबिनार सिरीज जॉईन केलेली असेल तर बाकी काही करू नका. माझ्या आयुष्यामध्ये मी कधीही कुठली बुक रीड करून काय काम केलेलं नाही आहे. लक्षात ठेवा, स्टॉक मार्केट जे आहे ना त्याचं नॉलेज एकदम छोटं आहे. तुम्ही वेबिनार सिरीज कंप्लीट केला पुरे झाले तुम्हाला तेवढं नॉलेज, आणि त्याच्यानंतर बाकी सगळं जे प्रॅक्टिकल नॉलेज जे आहे ना तुम्हाला मार्केटमध्ये तुमचं रिअल पैसा लावून तुमच्या सायकोलॉजी रिलेटेड जे आहेत त्या गोष्टी तुम्हाला शिकायला लागतील. ओके, राजेश म्हणतात की दादा मला पाच स्टॉक सांग की ते किती खाली पडले तरी मी बाय करेन. ओके, काय खूप इंटरेस्टिंग व्हिडिओ याच्यावरचा की असे पाच स्टॉक्स कुठले आहेत जे किती मार्केट पडलं तरी बाय करू. मी हा व्हिडिओ राखीव ठेवतो, मे बी उद्या संडेला मी रिलीज करेन. ओके, पाच स्टॉक जे आयुष्यभरासाठी आणि म्हणतात ना, सो ते पॅरामीटर्स आणि काय असले पाहिजे काय नाही आपण डिस्कस करू उद्याच्या सेशनमध्ये. सुजित जाधव म्हणतात की सुपर ट्रेंडचे दोन इंडिकेटर आहेत, कोणता कोणता वाला यूज करायचा? तर सुपर ट्रेंडचा बघा मी जो यूज करतो दोन इंडिकेटर मला माहिती नाही कुठले, पण तुम्ही स्टडीजमध्ये जाल, इकडे मी डिलीट करतो परत, स्टडीजमध्ये जाल आणि इकडे तुमची सुपर ट्रेंड टाईप करा. ओके, हा वाला इंडिकेटर जो येतो तो येतो. आता हे सुपर ट्रेंड इंडिकेटरचा मग एडिट करून मग डबल सेटिंग ही ठेवली, सेव्हन बाय थ्रीचा ठेवलाय, पिरियड सेव्हन मल्टिप्लाय थ्री, मी त्यामध्ये काही चेंजेस केले नाही आहेत. ओके, पण सुपर ट्रेंडच्या स्ट्रॅटेजीला घेऊन दोन व्हेरिएशन असतात माझं. एक तर मी सुपर ट्रेंडच्या ह्याला बाय करू शकतो, ओके, ब्रेकआउट कॅन्डलला बाय करू शकतो, ऑर फॉर that matter जर सुपर ट्रेंड खाली येऊन या हिरव्या लाईनला टच करतो तिकडे मी बाय करू शकतो सपोर्ट लेवल्सला. सो हे दोन व्हेरिएशन माझ्या स्ट्रॅटेजीमध्ये आहेत. पण मित्रांनो परत सांगतो, सुपर ट्रेंड हा इंडिकेटर पण छान पैसा कमवून देतो. माझ्या सध्या ट्रेडिंग डेस्कच्या टीमचा पण रिझल्ट जो येतोय मग मला बघून खूप आवडतोय. ओके, ओव्हरऑल करून बघा, चांगले चांगले मोठ्या स्टॉक्सनी पण हल्ली रिसेंटली मोठ्या मोठ्या बँकांनी बँक बँक स्टॉक्सनी पण रिसेंटली सुपर ट्रेंड लावून बघा काही छान रिटर्न्स दिलेले आहेत. ओके, सो फक्त एवढंच आहे की भरोसा असला पाहिजे तुमच्यावरती, तुमच्या स्ट्रॅटेजीवरती तुम्हाला. नंतर नेक्स्ट आहे सुजित म्हणतात, सुजितचं ऑलरेडी उत्तर दिलेलं आहे. कृष्णा म्हणतात कोणते शेअर्स घ्यावे ते सांगा. कृष्णा उद्या एक व्हिडिओ करतो, पाच शेअर्स आयुष्यभरासाठी किंवा जो आहे तो हा वाला व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगतो. ऑलराईट, सांगतो म्हणजे तो व्हिडिओ बघा, त्यामध्ये एक महत्त्वाच्या गोष्टी तुम्हाला सांगणार आहे, त्यानंतर तुम्हाला प्रश्न विचारायची कोणाला गरज पडणार नाही. देवांश रिअल इस्टेट, रिअल इस्टेटचा बिझनेस करतात आता Devansh. Okay, so nice information. Me long टर्मसाठी येस बँकचे शेअर्स घेतले आहे, प्लीज योग्य आहे का ते एक्सप्लेन करा. मी स्टॉक स्पेसिफिक काही डिस्कस करू शकत नाही योगेश, देवांश सॉरी, कारण सेबी रूल्सच्या अगेन्स्टमध्ये स्टॉक स्पेसिफिक डिस्कस करणं, सो मला स्टॉक स्पेसिफिक काही डिस्कस करायचं नाही आहे. पण ओव्हरऑल परत तुम्हीही सांगतो, उद्याचा व्हिडिओ तुम्हीही बघा, कारण त्याच्यामध्ये मी एक्सप्लेन करणार आपले स्टॉक्सचं जे पण आपल्या असे स्टॉक्स ज्याच्यामध्ये भीतीच नाही वाटली पाहिजे, आपण एव्हरेज आपण करू शकतो, तसे स्टॉक्समध्ये आपण काम करायचं. Simple भाषेमध्ये सांगतो. इवन मी माझ्या टीमला पण जेव्हा माझी टीम माझ्यासाठी माझ्या मला जे पण सांगते त्याप्रमाणे मी माझ्या ट्रेड्स टाकतो, त्यांना पण तेच सांगतो, तुम्ही आपण असे स्टॉक्स आपल्या माझ्या अकाउंटमध्ये मी घेणार आहे जे मला एव्हरेज करायला खाली भीती नाही वाटली पाहिजे, too big to fail kind of company. Manoj Chavan म्हणतात की मी पाचवा प्रकार करतो कधी कधी. ओके, याच्यामध्ये हा सेलिंगवरती मी महत्वाचे काही पॉईंट सांगितलेले, पाच five five different ways of selling, तो व्हिडिओमध्ये त्यांचं म्हणणं आहे. ओके, सुरेश सूरज म्हणतात की दादा S M E I P O बद्दल सांगा. मी S M E I P O मध्ये कधी अप्लाय केलं नाहीये, पण सध्या सेबीची काहीतरी रुलिंग झालेली आहे की कुठलाही I P O नव्वद टक्क्याच्या वरती पहिल्या दिवशी लिस्ट होणार नाही, कारण बरेचसे S M E I P O बघतोय की वेड्यासारखे पळत चाललेले, म्हणजे pump and dump kind of pure pumping चाललंय हे दिसतंय, क्लिअर कट दिसतंय. ओके, पण लोकांचे पैसे बनतात, पण लोक सध्या कोण कंप्लेंट करत नाहीये. पण मी एस एम ई मध्ये फक्त दोन ते तीन शेअर्समध्ये मी मागच्या वर्षी ट्रेड केलेलं होतं, त्या दोन ते तीन शेअर्समध्ये मला फटका मेजर लागलेला होता. ओके, एक तर कोकणामधली कंपनी, एका कंपनीचं ऑफिस कोकणामध्ये एक सावंतवाडीमध्ये कुठेतरी होतं आणि त्याचं व्हॅल्युएशन काहीतरी हजार कोटीच्या घरात गेलेलं होतं. मी त्याच्यामध्येच काम करून माझा मोठासा लॉस घेऊन बाहेर पडलो. त्याच्यानंतर मी ठरवलं, चुकून पण कान पकडला की चुकून पण मी एस एम ई कंपनीमध्ये काम करणार नाही. पण इंटरेस्टिंग आहे, जे लोक कमवतात काय प्रॉब्लेम नाही. माझा एक मित्र आहे जो एस एम ई कंपनीजमध्ये काम करतो, मे बी एस एम ई मध्ये पण एक व्हिडिओ करेन वेगळा, पण तो त्यात कमवतोय एस एम ई मध्ये. आणि पण मी बोललो मला इंटरेस्ट नाही, मला जे समजतं तेच मी करणार, जे नाही समजत मला पैसे माझे जाळायचे नाहीयेत. लीनाजी म्हणतात की thank you sir, आता तर ऑप्शन ऑप्शनचा करते म्हणून मॉर्निंगला होणार नाही, पण नंतर जे ऑप्शनमध्ये काही टॅक्सेस काही आले तर क्लोज करणार, तर इंट्राडे करायचे विचारून ठेवा, असं असं strategy. Okay, I think so मला जे समजलं क्वेश्चन त्याच्यावर सांगू की लीनाजी असं विचारतात की सध्या मी ऑप्शन्स करते, पण सध्या पुढे जाऊन ट्रान्झॅक्शन चार्जेस वाढले तर मी ऑप्शन बंद करून इंट्राडे करायचं का? आता इन my केस लीनाजी मी काय करतो परत तुम्हाला सांगतो, इंट्राडे ट्रेडिंग पण जेव्हा मी करतो, जसं मी इलेक्शनच्या दिवशी किंवा आता बजेट येईल त्या दिवशी, ओके, जेव्हा पण मार्केटमध्ये मला क्लिअर कट माहिती आहे की मेजर व्हॉलेटिलिटी आलेली आहे आणि मार्केटमध्ये इंट्राडेमध्ये क्रॅश किंवा अशा प्रकारचं काही गोष्ट आलेली आहे जिकडे मला दिसतं की मार्केट एकदम रिव्हर्सल झोन्सवरती आलेलं आहे आणि ओव्हर ओव्हर सेलिंग झालेली आहे. मागचं त्याच्या कारण असणार की की लेव्हरेज पोझिशन सेल होतात आहे किंवा सगळ्यांचे मार्जिन कट होतात आहे, मार्जिन कॉल्स होतात आहे, असे काय जर गोष्टी असतील तेव्हा मी ट्रेड करायचा प्रयत्न करतो मोस्ट ऑफ the times. किंवा जर मला वाटतंय की माझा एक ट्रेड जो आहे जो माझ्या सपोर्ट लेवलला आलेला आहे, त्या स्टॉकच्या सपोर्ट लेवलला आहे, तेव्हा मी बाय करतो. आणि लकीली बरेचदा ते ट्रेड्स इंट्राडेमध्येच माझं टार्गेट पाच सहा सात आठ दहा टक्क्याचा टार्गेट जो पण असतो तो हिट होतो. सो इन अदर वर्ड्स घेताना तो स्विंग ट्रेडच असतो पण तो लकीली इंट्राडे ट्रेड बनून जातो. ओके, मुद्दामून इंट्राडे ट्रेडिंगच्या हिशोबाने मी ट्रेडिंग करत नाही, हे तुम्हाला लक्षात ठेवा. जेव्हा अपॉर्च्युनिटी या ठराविक दिवशी जेव्हा अपॉर्च्युनिटीज असतात तेव्हाच मी फोकस करतो इंट्राडे ट्रेडिंगवरती. सेम थिंग ऑप्शनचंही मी तुम्हाला सांगेन, ऑप्शन्समध्ये पण दररोज काम करायचंच नाही. आता मार्केट आता मरत मरत ते वर चाललेलं निफ्टी येतं मरत काय लोक ऑप्शन बायर्स काय कमवतात ते मला माहिती नाही आहे. मे बी लोक gap up gap up B T एसचे टाईप ऑफ ट्रेड आणि काय करत असतील, पण इकडे ऑप्शनमध्ये काय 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 म्हणे विक्स आहे, बारा तेराला विक्स आहे, काय ऑप्शन ट्रेडर बनवणार आहे, बायर बनवणार आहे याच्यामध्ये पैसा. सो जेव्हा वाटतं की बाबा हा अशी वॉलेटिलिटी आली आहे, ही वॉलेटिलिटी नंतर माहिती नेक्स्ट डे असं मोमेंटम आहे, त्याच्या दोन तीन दिवस मोमेंटम आहे, हे काही महत्वाचे दिवस आहे तिकडे काम करायचं. ओके, सो ठराविक स्ट्रॅटेजिकली काम करायचं. मी म्हणत नाही की ऑप्शनमध्ये काम करू नका, ऑप्शन वाईट आहे. ओके, आपण चुकीचं काम करतो म्हणून आपण ऑप्शनला वाईट म्हणतो, पण ठराविक गोष्टींवरती जेव्हा दिवसांवरती काम केलं तर काही प्रॉब्लेम, मार्केटमध्ये व्हॉलेटिलिटी असणं गरजेचं आहे इंट्राडे आणि ऑप्शनसाठी. नंतर नेक्स्ट क्वेश्चन आहे मयूर यांचा विचार आहे, दादा तुम्ही एक एका स्टॉकमध्ये जास्तीत जास्त किती क्वांटिटी घेता? मला आठवतं मी एक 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 शेअर होता त्यामध्ये एक लाख क्वांटिटी पण घेतलेली होते. ओके, एक लाख क्वांटिटी, एक ईटीएफ होता ॲक्च्युली, शंभर रुपयाचा एक ईटीएफ होता, त्यामध्ये एक लाख क्वांटिटी घेतलेले होते. म्हणजे शंभर इंटू एक एक लाख करा किती काय होतात, एक लाख नाही घेतलेले सॉरी, पण एक लाख पण कशामध्ये तरी घेतले, त्याच्यामध्ये घेतले नव्हते, कारण त्याच्यामध्ये मॅक्सिमम मला वाटतं पंचवीस लाखाचा मी ट्रेड मारलेला होता. सो मे बी एक शंभर गुणिले जो काय असेल तो पंचवीस हजाराचा क्वांटिटी तो मारलेला होता. आणि एक लाखाचा पण ट्रेड कुठेतरी मारलेला, आता तो माहिती नाही, आठवत नाही, पण मारलाय मला एक लाख क्वांटिटीचा मी ट्रेड मारलेला आहे, त्याच्यावरती नाही मारलाय सोफार. कुणाल विचारतात की सुपर ट्रेंड काय भानगड आहे? ओके कुणाल, त्यासाठी तुम्हाला आपला व्हिडिओज बघणं गरजेचं आहे. मी सुपर ट्रेंडवरती बरेच व्हिडिओज केलेले आहेत आपल्या चॅनलवरती, किंवा आपली एनिवेज इन फ्युचर पण मी डिस्कस करेन, पण Simple भाषेमध्ये एक्सप्लेन करायचा की हा चार्टवरती जो तुम्हाला दिसतो ना ॲरो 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 ॲरो, त्याला सुपर ट्रेंड म्हणतात. सो तुम्ही चार्टमध्ये जाऊन स्टडीजमध्ये जाऊन सुपर ट्रेंड टाईप केला तर सुपर ट्रेंड इंडिकेटर आहे, तो क्लिअर कट सांगतो बाय किंवा सेल. ओके, पण लक्षात ठेवा साईडवेज मार्केटमध्ये हा चालत म्हणजे विपसॉस देतो, म्हणून प्युअरली सुपर ट्रेंडवरती बाईंग सेलिंग मी करत नाही. माझं महत्त्वाचं आहे की स्टॉक सिलेक्शन काय आहे, जेणेकरून त्या स्टॉकमध्ये स्टॉप लॉस जरी आला ओके तरी पण नंतर प्रॉफिट येईल. तुम्हाला एक Simple अजून एक उदाहरण देतो. ओके, एक शेअर होता ज्यामध्ये मी छानपैकी रिसेंटली एक पैसे कमवलेले होते. इकडे बघा, आता ह्या शेअरमध्ये इकडे बाय आलेला होता, इकडे बाय केलेला होता, नंतर इमिजिएटली नेक्स्ट जर बघायला स्टॉप लॉसेस झालेले होते. पण मला माहिती आहे शेअर चांगला आहे, कशाला मी सेल करू. आणि बघता बघता इकडे परत त्या शेअरनी परत युटर्न मारून बाय दिला आणि स्टॉकनी ऑलमोस्ट मला पंचवीस टक्क्याचा प्रॉफिट करून दिला. ओके, सो मित्रांनो पॉईंट काय सांगायचं माझं हे एवढंच अर्थ आहे, सांगायचं महत्व आहे की एवढंच सांगायचं आहे मला की कुठलीही तुम्ही स्ट्रॅटेजी वापरा, ती स्ट्रॅटेजी एक चांगल्या स्टॉकवरती वापरा, हे खूप महत्त्वाचं आहे. कारण जर तुम्ही चुकीच्या स्टॉकवरती जर ती स्ट्रॅटेजी वापरलात तर तुम्हा आणि जर तुम्हाला त्यामध्ये स्टॉकमध्ये जर वाटतंय की मला एव्हरेजिंग करावीशी, जे नॉर्मली एनिवेज लोक करतात, ते चुकीच्या स्टॉकमध्ये न होईल. चांगल्या मोठ्या स्टॉक्समध्ये एव्हरेजिंग केलं तरी काय वाटत नाही, म्हणजे पैसा थोडासा दिवस लॉक राहील, पण डेफिनेटली एफ डीपेक्षा जास्त तरी पैसा मोस्ट ऑफ टाइम झाला बनतोच जर आपल्याकडे पेशन्स असेल तर. ऑलराईट मित्रांनो, I hope तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल लाईक जरूर करा. तुमचे काही कमेंट्स असेल कमेंट सेक्शनमध्ये जरूर टाका. मी आहे महेश पाटील. जय हिंद, जय महाराष्ट्र.